मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ तव शुभ आशीष मागे गाये तव जय गाथा.
रहेगा 19 तारीख, 20 तारीख से बंद रहेगा और 21 तारीख को धरना आंदोलन रहेगा 2 बजे से 5 बजे तक कलेक्टर ऑफिस के सामने. और धरना पूरे समाज का रहेगा, ना कि बिरादरी का नहीं बल्कि पूरे समाज का रहेगा. समाज पूरा रहेगा और उसके बावजूद पूरे इतर समाज के लोग भी रहेंगे. ये सबकी जिम्मेदारी है, सबने अपने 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 सूबे से सबको लेकर आना.
आज कुरेशी समाजाचे वर अत्याचार, अन्याय यांच्या विरोधात ह्याच्याहून कुरेशी समाज हा फार जाचक झालेला आहे. त्याच्यामुळं आमच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही येत्या 19 तारखेपासून आम्ही आमचा धंदा कटाईचा हा जनावर खरेदी, विक्री व कटाई काही करणार नाही ही ठरविलेला आहे. आजच्या बैठकीत 21 जुलैला कलेक्टर ऑफिससमोर धरणे आंदोलन करण्याचा आव्हान आम्ही आमच्या समाजाला केलेला आहे. शेतकरी, मुस्लिम, दलित या सर्वांनी आमच्यासोबत सामील होऊन या आमच्या आंदोलनाला साथ द्यावी ही विनंती.
आज जे आहे उस्मानाबाद जिल्हा कुरेशी समाजाची सर्व जे आहे आज बैठक बोलवली होती. आमचे उस्मानाबादचे उस्मानभाई कुरेशी त्यांच्या नेतृत्वाखाली आज इथे बैठक पार पडली आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये टोटल आम्ही कुरेशीचा समाजाचा व्यापार पूर्ण बंद ठेवण्यात आलेला आहे. खरेदी विक्री बाजार समितीमध्ये कोणीही खरेदी करणार नाही, विक्री करणार नाही, कोणी जे आहे जनावर कापणार नाही, याची दक्षता पूर्ण आम्ही समाजाला दिलेली आहे.
किती तारखेपासून चालू आहे तुमचं?
ते 19 तारखेपासून सुरू होईल. जोपर्यंत शासनानं आमची मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आमचं जे आहे संप चालू राहणार आहे.